नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण महादेवाच्या पिंडीची स्थापना देवघरात कशा प्रकारे करायची आहे आणि वास्तूचे कोणते नियम लक्षात ठेवायचे आहेत महादेवाची पिंड स्थापना करताना, हे आपण आज बघणार आहोत. श्रावण महिन्यात किंवा एखाद्या सोमवारी आपण महादेवाच्या पिंडीची स्थापना करू शकतो. श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेचे फार महत्त्व आहे. कामाच्या व्यापात आणि दररोजच्या धावपळीत महादेवाच्या मंदिरात जाणे काहींना जमत नाही. अशात भाविक घरीच देवघरात महादेवाची पिंड स्थापन करतात. पण महादेवाची पिंड कशी स्थापन करावी, वास्तूचे कोणते नियम लक्षात ठेवावे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात या शारीरिक व मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण देवघर ही योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहिती नसते. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग जाणून घेऊयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी आणि त्याची स्थापना कशी करायला पाहिजे ते. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली गेली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरातच असावी. कारण तुळशीमध्ये शाळीग्राम असतो. शाळीग्राम हा महाविष्णूचे प्रतीक आहे. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करा. देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी. फोटो देवघरात ठेवू नये आणि जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही 2.5 ते 3 इंच याच्यावर असू नये. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळची ठेवली तरी चालते. तसेच महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवू नयेत असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा. जास्तीचे शिवलिंग मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीत विसर्जित करा. शिवलिंगाची पूजा कशी करावी? नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मध आणि साखर यांचे मिश्रण करून करायचा आहे. त्यालाच पंचामृत असे म्हणतात. पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कापडाने पुसून देवघरात ठेवावे. महादेवाला पांढरी गणगोळी लावावी. देवाला कुंकू, गुलाल चढवू नये. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षता वाहू शकतात. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवावर बेलपत्री व्हावीत. महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवावर पांढरे फूल जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुले वाहू शकतात. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने व धोत्र्याचे फळ अर्पण करायला खूप महत्त्व असते. शिवाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ वाहिली जाते, ते म्हणजे तीळ, जवस, मूग, तांदूळ, सातू अशा प्रकारे शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर विधिवत शिवमूठ व्हावी. अशा प्रकारे तुम्ही महादेवाच्या पिंडीची पूजा करू शकतात. महादेवाच्या पिंडीची स्थापना करण्यासाठी इथे मी पूजेचे साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये दूध, पाणी, दही, साखर, तूप, मध, चंदन आणि भस्म घेतलेला आहे. तसेच धोत्र्याचे फळ घेतलेले आहे. तसेच पांढरी फुलेही घेतलेली आहेत. महादेवाला प्रिय आहेत पांढरी फुले. बेलपत्र आणि अक्षता घेतलेले आहेत. महादेवाच्या पिंडीची स्थापना करण्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीची स्थापना करणार आहोत. महादेवाच्या पिंडीची स्थापना करण्यासाठी आपल्याला एका तामणामध्ये महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपण पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दह्याने अभिषेक करायचा आहे. साखराने, तुपाने आणि मधाने अभिषेक करायचा आहे. हे तुम्ही साहित्य एकत्रही करून तुम्ही हे अभिषेक करू शकतात. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही याच्यावरती गळतीही ठेवू शकतात. पाण्याने आपल्याला अभिषेक करताना आपल्याला शिवाष्टोत्तर नामावली आणि पुरुष सूक्त याचा आपल्याला पठण करायचं आहे. अभिषेक करताना तुम्ही याच्यावर गळतीही ठेवू शकतात किंवा एका चमच्याने तुम्ही महादेवाच्या पिंडीवर पाणीही सोडू शकतात. शिव अष्टोत्तर नामावली आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ते आपल्याला पठण करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि इथे मी फुले ठेवलेले आहेत, त्याच्यावर आपण महादेवाच्या पिंडीची स्थापना करणार आहोत.
त्यासाठी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, खाली फुले ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर आपण महादेवाची पिंड ठेवणार आहोत. महादेवाच्या पिंडीला चंदन लावायचे आहे. त्यानंतर आपल्या तीन बोटांनी जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे ते तीन बोटं आपल्या हाताचे, त्या तीन बोटांनी आपण भस्म लावायचं आहे महादेवाच्या पिंडीला. यानंतर पांढरी फुले, बेलपत्र व्हायचे आहे महादेवाच्या पिंडीवर. बेलपत्र ही नेहमी महादेवाच्या पिंडीवर पालथी व्हावीत. धोत्र्याचे फळ असेल किंवा फूल असेल तर तेही आपल्याला शिवलिंगाला व्हायचे आहे. प्रसाद म्हणून तुम्ही दूधही ठेवू शकतात किंवा खडीसाखर ठेवू शकतात, एखादं फळ ठेवू शकतात. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे महादेवाच्या पिंडीची. यानंतर आपल्याला तांदळाची शिवमूठ व्हायची आहे महादेवाच्या पिंडीवर आणि आरती करायची आहे. तर अशा प्रकारे महादेवाच्या पिंडीची आपण स्थापना करायची आहे. माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.